Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OO अकॅडमीमध्ये. पुणे येथे अकॅडमी आहे, पण आपण तुम्हाला ऑनलाईन कोर्स प्रोव्हाइड करतो जेणेकरून तुम्ही घरी बसून हा कोर्स जॉईन करू शकता. तुमची आगामी जी परीक्षा असणार आहे ती TET असणार आहे, हे सर्वांना माहित आहे, पण सगळ्यांचा स्टडी सुरू झाला आहे का यावर लक्ष असलं पाहिजे, कारण TET exam आता होणारच आहे. फॉर्म अजून आले नाही, पण फॉर्म आल्यानंतर लगेचच एक्झाम कंडक्ट केल्या जाणार आहे. तर पहिले असणारा प्रश्न की पहिल्याच प्रयत्नात TET exam pass होणार का किंवा study plan काय आहे ते आपण बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी मी तुम्हाला आपल्या बॅच बद्दल कोर्स सांगू इच्छिते. कोर्स सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की फक्त ही एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून आहे. ओके, ऑफर म्हणून आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते आहे. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी असेल की या एक्झाम पैकी कोणी प्रिपरेशन करत असेल किंवा स्टडी झाला असेल, रिव्हिजन बॅच म्हणून त्यांना सांगू शकता, जेणेकरून या ऑफरचा ह्याचा ते लाभ घेऊ शकतील. फॉर एक्झाम्पल, अंगणवाडी सुपरवायझर असेल तर 500चा कोर्स आपणच तो त्यांना 2500 मध्ये देत आहे आणि व्हॅलिडेट डेट सुद्धा 1 वर्ष आहे. जर स्वच्छता निरीक्षक असेल, 5000ची आपली मूळ किंमत होती, पण आपण तोच आता 3000 मध्ये प्रोव्हाइड करून देत आहे आणि एका वर्षाची व्हॅलिडेट डेट आहे. जर पुढे बघितलं तर ANM GNM batch देखील आहे. 4000ची मूळ किंमत वरून आपण त्यांना 3000 मध्ये देत आहोत एका वर्षाची व्हॅलिडेट डेट साठी. नंतर प्रयोगशाळा बॅच आहे, 6000ची जी मूळ किंमत होती आपली ते आपण 3000 डिस्काउंट एक इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून देत आहे आणि व्हॅलिडेट डेट सुद्धा 1 वर्ष आहे. तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणी DSFL batch join करायचं असेल तर त्यापैकी तुम्ही सांगू शकता, आपण 2000 मध्येच हा कोर्स देतो आणि 2000 मध्ये देतोय आणि 4 महिन्याचा कोर्स आहे. ओके, बघा तुमच्या कोणी कॉन्टॅक्टमध्ये असेल होतकरू लोकांना याचा लाभ घेऊ द्या, जेणेकरून काय होईल ते एक्झाम मध्ये पास होतील. ओके, फी माफक आहे, तुम्हाला माहिती आहे मार्केटमध्ये काय फी चालू आहे, त्यानुसार हे फार कमी आहे. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तुम्ही लगेच जॉईन करा. आज 5 वाजेपर्यंत जो कोणी जॉईन करेल त्यांना या ऑफरमध्ये हे मिळणार आहे. ओके, व्हॅलिडेट डेट सुद्धा तुम्ही बघू शकता. पुढे जर वळलो तर मी तुम्हाला TET बद्दलच सांगत होते, पण तुम्हाला एकदा सांगू इच्छिते की CTET जे 7 जुलैला पेपर होऊन गेला होता त्याचा रिझल्ट लागून गेला आहे. कोणाचं चेक करायचा बाकी असेल त्यांनी चेक करा. आपल्या OOAcademy पैकी एवढे कॅन्डिडेट जे आहे ते चांगल्या मार्क्सने पास झाले, त्यांचं सहर्ष हार्दिक अभिनंदन करते. आणि कोणी माझा व्यक्ती जो आहे की तो व्हिडिओ बघत असेल आणि पास झालेले असतील त्यांचं सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन. आणि कोणाचं काही मार्क्स नाही राहिला असेल तर हरकत नाही, TET कडे फोकस करा. ओके, आता TET कडे फोकस करण्यामागचं कारण तुम्हाला एक सांगू इच्छिते.
ओके, समोर जे TET नंतर एक्झाम असणार आहे ते TET असणार आहे आणि TET मध्ये तुमचे CTET qualify असणे, TET qualify असणे फार गरजेचे आहे. जेणेकरून काय होईल, तुम्ही पवित्र पोर्टलचा जेव्हा फॉर्म भरणार तेव्हा तुम्हाला जास्तीत जास्त कॉलेज अलोकेट केल्या जातात, स्कूल मिळतात, गव्हर्नमेंट स्कूल मिळतात. ओके, तर ह्या एक्झाम क्वालिफाय असू द्या, चांगल्या मार्क्सने पास असू द्या, जेणेकरून याचा बेनिफिट तुम्हाला समोर नक्की आहेच. ठीक आहे, तर TET मध्ये आपण पास पहिल्या प्रयत्नामध्ये कसं होईल यावर बोलत आहे. त्याआधी तुमचं अभ्यासाचं नियोजन असलं पाहिजे. आजपासून जे नियोजन करतील ते TET exam चांगल्यात चांगल्या मार्क्सने पास होणार. अगदी मी तुम्हाला एका सेंटेन्स मध्ये सांगते, जो व्यक्ती आजपासून अभ्यासाला लागेल तो व्यक्ती चांगल्यात चांगले मार्क्स घेणार. ओके, 4 तास काढायचा आहे, तुमची दिनचर्या ठरली आहे त्यापैकी तुम्ही 4 तास काढा. ज्या कोणांना पॉसिबल होत असेल कंटिन्यू 4 तास काढा किंवा 2 तास सकाळी 2 तास संध्याकाळी असा वेळ तुम्ही काढू शकता. अभ्यासाचं नियोजन तुम्ही स्वतः करा आणि स्वतः वेळ काढा, जेणेकरून तुम्ही चांगले चांगले मार्क्स घेऊ शकणार. ओके, यावर सांगू इच्छिते की पहिली गोष्ट तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, तर अभ्यासाकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा आपल्या जीवनाचा प्रश्न आहे, आपल्यावर इफेक्ट होणार आहे या गोष्टीचा. ओके, नंतर तुमचा ऑब्जेक्टिव्ह तर आहेच, ऑफलाईन देखील पेपर आहे. तर जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व्ह करता तेव्हा ते गोल गोल करायला तुम्हाला थोडा वेळ लागतो, तिथे पण लक्ष असू द्या. तुम्हाला 150 मिनिटं वेळ आहे, 150 मार्क्सचा पेपर आहे आणि 150 गुण आहे. ओके, पेपर 1 असू द्या किंवा 2 असू द्या, तुम्हाला 150-150 मार्क आणि वेगवेगळी पासिंग आहे. ओके, ह्या गोष्टी लक्षात असू द्या, ह्या असल्या पाहिजे जेणेकरून तुम्ही study plan करणार. ओके, study plan करताना काय करायचं आहे तुम्हाला, पहिल्याच प्रयत्नात जर तुम्हाला पास व्हायचं असेल किंवा कोणाचा दुसरा तिसरा प्रयत्न असू शकते, तर हा त्यांचा लास्ट अटेम्प्ट म्हणून तुम्ही जर ठरवलं की हा माझी शेवटची एक्झाम मी हे पास करणारच, तर तुम्ही पास होऊ शकता. कॉन्फिडन्स आपल्यात असला पाहिजे, कारण की दुसरे कोणी सांगून आपल्यात कॉन्फिडन्स डेव्हलप करू नका, स्वतःसाठी करा, स्वतःसाठी आपण शिकत आहोत. पहिली गोष्ट तुम्हाला तर ही एक लक्षात घ्या की आपण शिक्षकच होणार आहे, तर आपल्याकडे जे आपल्या पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये विषय दिले आहे त्याचं जर नॉलेज आपल्याकडे असलं, बॅच थ्रू असू द्या किंवा तुम्ही रीडिंग थ्रू असू द्या, 1-2 तास शिल्लक द्या, हरकत नाही, कारण तुम्हाला समोर ते कामातच पडणार आहे. ओके, जर तुम्हाला हे पहिल्याच प्रयत्नात पास करायचे असेल तर तुम्ही 6 तास देणे अपेक्षित आहे. ठीक आहे, 6 तास देणे अपेक्षित आहे. पण काही व्यक्ती जे जॉब करत असतील किंवा काही गृहिणी असतील त्यांना वेळ नसेल किंवा इतरही गोष्टी असतील तर त्यांच्यासाठी मी म्हणेल की तुम्ही 4 तास देऊ शकता.
ओके, ठीक आहे. एक बॅच असू द्या तुमच्याकडे, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये अपडेट नॉलेज मिळेल. बुक्स चांगले असू द्या, बुक्स, ठीक आहे. किंवा ऑब्लिक मध्ये जर ठेवली तर आपली OOAcademyची नोट्स असली तरी तुम्हाला चांगल्यात चांगले मार्क्स मिळतील. ठीक आहे. जर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात म्हटले आणि 6 तास दिले तर तुम्हाला 150 पैकी 150 हमखास मिळू शकतात आणि 4 तास देणाऱ्यांपैकी त्यांनाही देखील 150 पैकी 150 मिळू शकतात. पण 130 मार्क कुठेच गेले नाही, 130ही मार्क कुठेच गेले नाही, त्यांना 130ही मिळू शकतात. चांगल्यात चांगले मार्क्स घ्या, जेणेकरून तुम्ही TET या परीक्षेमध्ये ह्याचे क्वालिफाय लिस्ट चांगले टाकू शकणार. जर बॅच सांगू इच्छिते तुम्हाला परत आपली जे TET batch आहे, एक ऑफर आहे इंडिपेंडन्स डे म्हणून, तर फक्त 4000 मध्ये आहे. माफक स्वरूपात तुम्हाला 4000 मध्ये बॅच देण्यात येत आहे. यामध्ये तुम्हाला TET मध्ये असणारे सर्व विषय शिकवले जातात, त्यासोबत तुम्हाला नोट्स देखील घरी प्रोव्हाइड केली जाते. जर फीचर जाणून घेतले तर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, recorded lectures, test series, video डाउनलोडची सुविधा देखील आहे आणि आपण डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स घेतो. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करा, मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला बॅच बद्दल अधिक माहिती मिळेल. आणि आज तारखेमध्ये जर तुम्ही केलं तर तुम्हाला फक्त आणि फक्त 4000 आहे फी. ओके, फी पण जास्त नाहीये आणि तुम्हाला त्यामध्ये फीचर्स पण माहित आहे की भरपूर आपण देत आहोत. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माहिती आहे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोण आहे की त्याला TET पहिल्याच प्रयत्नात पास व्हायचं असेल त्याला नक्की शेअर करा. Thank you so much.